स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण सोयाबीनची सुडी लावत आहोत. सुडी म्हणजेच काही ठिकाणी गंजी म्हणतात, काही ठिकाणी ढीग म्हणतात. तर तो ढीग लावणं चालू आहे. तर आपला ढीग बघू शकता. आपल्याकडे फक्त 5 मजूर आहेत काढणीसाठी आणि आपण 3 तारखेपासून सुरुवात केली काढणीला. तर 3, 4, 5 आणि आज तारीख आहे 6 ऑक्टोबर. तर प्लॉट काढल्यानंतर आपण म्हणजे कापणी केल्यानंतर त्याला 2 ते 3 दिवस रानामध्ये ठेवलेलं आहे, कारण की याच्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण जास्त होतं. त्याच्यामुळे पुन्हा आपल्याला याला ऊन देण्याची गरज पडत नाही, त्याच्यामुळे रानामध्ये 2-3 दिवस ठेवलेलं आहे. आणि वातावरणसुद्धा तुम्ही पाहू शकता, कडक ऊन आहे आता. साधारण 32-33 डिग्री तापमान आहे आज. तर या कंडिशनमध्ये भर उन्हामध्ये आता आमचं ढीग गोळा करणं म्हणजे ढीग लावणं चालू आहे, मजूर आणत आहेत. तर सोयाबीनची संख्या बघू शकता, RVSMला ढिगाला शेंगा बघू शकता. थोडं ढीग दाखवू व्यवस्थित. आता हे ढीग आपण हे बघू शकता, गठुडा आणलेलं आहे आता. तर हे गठुड्यामध्ये शेंगाची संख्या बघू आपण. बघू शकता, भरपूर शेंगा आहेत. 11:35, 3 दिवस आला ऊन दिलेलं आहे आपण रानामध्ये आणि वातावरण एकदम क्लिअर आहे. ढीग लावताना पहिल्यांदा कडेकडेचे लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ढीग तयार होते होईल. काही झाडं वेगळे असतील तर ते सुडी लावताना साईडला करून घ्यायचे. रानामधले काही वेगळे झाडं असतात ते वेगळे करून घ्यायचे आणि कडेकडेला लावून घ्यायचे, व्यवस्थित दाबून घ्यायचे. 25 बाय 25चा ढीग घेतलेला आहे आपण. 25 बाय 25 असा ढीग आपण केलेला आहे. RVSM 1135 काढणीचा व्हिडिओसुद्धा लवकर येणार आहे. सध्याला रस्ते बरोबर नसल्यामुळे थोडंसं काढण्याचा थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो, परंतु जर असंच वातावरण राहिलं, ऊन वगैरे राहिलं तर लवकरच आपली याची काढणीसुद्धा लवकरच होईल. म्हणजे साधारण 3-4 दिवसामध्ये काढणी होईल. आता हे आज आणि उद्या आपण गोळा करणार आहोत. बरोबर बघा, हे चल.